नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. भारताच्या राजकीय इतिहासात अनेक नेत्यांनी आपले योगदान दिले आहे, पण त्यात लाल बहादूर शास्त्री यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. साधेपणा, प्रामाणिकपणा, कर्तृत्व आणि राष्ट्रप्रेम यांची खरी मूर्ती म्हणजे शास्त्रीजी. ते दुसरे पंतप्रधान होते, पण त्यांच्या विचारांनी व नेतृत्वाने ते संपूर्ण राष्ट्राचे भूषण ठरले. त्यांचे प्रारंभिक जीवन. जन्म 2 ऑक्टोबर 1904, मुघलसराय, उत्तर प्रदेशमध्ये. बालपण गरिबीत गेले, पण शिक्षणात प्रखर मेहनत घेतली. शास्त्री ही उपाधी काशी विद्यापीठातून त्यांना मिळाली. लहानपणापासूनच देशभक्तीची जाज्वल्य भावना मनात होती. स्वातंत्र्य संग्रामातील योगदान. 1921 मध्ये गांधीजींच्या असहकार आंदोलनात भाग घेतला. अनेक वेळा तुरुंगवास भोगला. सत्य, अहिंसा आणि त्याग या मूल्यांसाठी आयुष्य वाहिले. पंतप्रधान म्हणून कार्य. 1964 मध्ये नेहरूंच्या निधनानंतर ते पंतप्रधान झाले. 1965च्या भारत पाक युद्धात देशाला एकत्र आणले. त्यांनी दिलेले घोषवाक्य "जय जवान जय किसान" आजही जनमानसात घुमते. अन्नधान्याची टंचाई दूर करण्यासाठी हरित क्रांतीस प्रोत्साहन दिले. त्यांनी नेहमी साधेपणाने जनतेच्या हृदयात राहून काम केले. वैयक्तिक गुणवैशिष्ट्य. अत्यंत साधे जीवन, साधा पोशाख, साधं घर आणि साध्या सवयी. स्वतःसाठी काहीच नाही, नेहमी देशासाठी जगले. प्रामाणिकतेचे मूर्तिमंत उदाहरण. ताशकंद करार व निधन. 10 जानेवारी 1966 रोजी पाकिस्तान बरोबर ताशकंद येथे शांतता करार केला, पण करारानंतर दुसऱ्याच दिवशी 11 जानेवारी रोजी त्यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांचा गौरव भारतरत्न पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित. त्यांच्या स्मरणार्थ देशभर अनेक संस्था, रस्ते, शाळा व स्मारके उभी आहेत. त्यांच्या प्रामाणिक नेतृत्वामुळे आणि साधेपणामुळे ते आजही भारतातील जबरदस्त भूषण मानले जातात. लाल बहादूर शास्त्री हे केवळ पंतप्रधान नव्हते, तर ते एक आदर्श नागरिक, दूरदर्शी नेते, निस्सीम देशभक्त होते. त्यांच्या त्यागामुळे आणि नेतृत्वामुळे ते खरोखरच भारतातील जबरदस्त भूषण ठरतात. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.